नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत नवनाथांबद्दल. मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, गहिनीनाथ, जालिंद्रनाथ, कानिफनाथ, भर्तरीनाथ, रेवणनाथ, नागनाथ आणि चरपटनाथ. शंकर महादेव यांच्यापासून नाथ संप्रदायाचा उगम झाला, म्हणून त्याला नाथ संप्रदाय असं नाव पडलं आहे. नाथ संप्रदायाची स्थापना मच्छिंद्रनाथांनी केली आहे आणि पुढे जाऊन गोरक्षनाथांनी या संप्रदायाचा विस्तार केला. चला तर मग जाणून घेऊ हे नवनाथ कोणते. त्याआधी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. मच्छिंद्रनाथ यांचा जन्म यमुना तीरी एका माशाच्या पोटी झाला, म्हणून त्यांचं नाव मच्छिंद्रनाथ असं ठेवलं गेलं. त्यांची समाधी सावरगाव, जिल्हा बीड येथे आहे. दुसरे येतात ते गोरक्षनाथ. त्यांचा जन्म गाईच्या शेणाच्या रक्षेत झाला, म्हणून त्यांचं नाव गोरक्षनाथ. त्यांची समाधी आहे गिरनार पर्वत, सौराष्ट्र येथे. तिसरे येतात गहिनीनाथ. मातीच्या पुतळ्यातून त्यांचा जन्म झाला, म्हणून त्यांचं नाव गहिनीनाथ असं ठेवलं. त्यांची समाधी चिंचोली, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथे आहे. चौथे येतात जालिंद्रनाथ. त्यांचा जन्म सोमयज्ञकुंडातून झाला, म्हणून त्यांचं नाव जालिंद्रनाथ असं ठेवलं गेलं आहे. त्यांची समाधी येवलवाडी, तालुका शिरूर, जिल्हा बीड येथे आहे. पाचवे येतात कानिफनाथ. त्यांचा जन्म हत्तीच्या कानातून झाला, म्हणून त्यांचं नाव कानिफनाथ असं ठेवलं गेलं आहे. त्यांची समाधी मढी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर येथे आहे. 6 नंबरला येतात ते भर्तरीनाथ. उर्वशीचं सौंदर्य पाहून सूर्यदेवतेचा वीर्यपात झाला आणि त्या वीर्याचा एक भाग कौलिक ऋषीच्या भिक्षापात्रात पडला व त्या पात्रातून भर्तरीनाथ यांचा जन्म झाला. त्यांची समाधी आहे हरंगुळ, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. सातवे येतात रेवणनाथ. ब्रह्मदेवाचे वीर्य रेवा नदीच्या तीरावर पडले, त्यातून रेवणनाथाचा जन्म झाला. त्यांची समाधी विटेगाव, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे आहे. आठवे येतात नागनाथ. वडाच्या झाडाच्या डोलीत राहणाऱ्या सापाच्या अंड्यातून त्यांचा जन्म झाला आहे, म्हणून त्यांना वटसिद्ध नागनाथ असं देखील म्हटलं जातं. आणि सगळ्यात शेवटचे नाथ म्हणजे नववेनाथ चरपटनाथ यांचा जन्म भागीरथी नदीच्या किनाऱ्यावर झाला. त्यांच्या समाधीचा उल्लेख कुठेही नाही असं म्हणतात. यांचे गुप्त भ्रमण चालू आहे. तर हे होते नवनाथ. रंगपंचमीच्या दिवशी हे नवनाथ मढीगावात एकत्र येत एकमेकांची भेट घेतात अशी आख्यायिका आहे. नवनाथ रंगपंचमीच्या दिवशी एकत्र येतात, एकमेकांना भेटतात आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा भ्रमंती करण्यासाठी जातात असं बोललं जातं. तर कोण कोण गेलं आहे मढीला नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.